Hello, welcome to my channel. आता सगळ्यांची दिवाळीची लगबग चालू झाली आहे की नाही साफसफाई करायची, तर मी सुद्धा आज साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे. इथे मी सगळं माझ्या मुलीची खेळणी उचलून ठेवते इकडून तिकडे. आणि दरवर्षी माझ्याकडे खरं तर साफसफाई करायला आम्ही माणसं बोलवतो, पण यावर्षी थोडी गडबड आहे. माझा नवरासुद्धा त्या विक्रोळीच्या घराचं शिफ्टिंग आणि ते सगळं याच्यात बिझी होता आणि मलासुद्धा काही कारणास्तव सुट्टी घेता आली नाही ऑफिसमधून. तर त्यामुळे आज सुट्टीच्या दिवशी जितकं होईल तितकं मी क्लीन करून घेण्याचा प्रयत्न करते. हे सर्व मी आता जे वाईप आहे ना आपलं, काय म्हणतात त्याला, मॉप मॉप तर त्याने सर्व भिंती पुसून घेते. माझ्या घरात फारसं काही फर्निचर नाही आहे जास्त, वुडन फर्निचर किंवा असं, तर त्यामुळे मी आता हे लिव्हिंग रूम साफ केलं आणि आता हा एंट्रन्स आहे. खरं तर आपण रोज राहत असतो तर काही एवढं दिसत नाही, पण धूळ असते घरामध्ये, बारीक बारीक धूळ असते. आणि जेव्हा तुम्ही सर्व भिंती वगैरे अशा साफ करता तर त्यावेळेस नक्कीच तुम्हाला ते कळून येतं की तुमचं किती साफ म्हणजे धूळ आहे घरामध्ये. तर आता हा एंट्रन्स आहे. एंट्रन्सला हे जे मी साफ करते हे तिथे शू रॅक आहे, ते साफ करून घेतलं आहे मी आता आणि काही आवरावरी करते. सर्व पुसून घ्यायला वेळ लागतो, पण दिवाळी म्हटलं की हे सगळं करावंच लागतं आपल्याला. आणि आता पुन्हा तेच सर्व जागच्या जागी ठेवून दिलं सर्व साफसफाई केल्यावर. इथे खरं तर मला एक कपाट हवं आहे छोटंसं, पण बघू आता कधी करता येते ते. आणि ही एक छान विंडो आहे माझ्या घरातली. हा सोफा आणि यावर हे जे पेंटिंग लावलं आहे ना ते माझ्या नवऱ्याच्या एक सिनियर आहेत, त्यांनी आम्हाला लग्नात गिफ्ट केलेलं होतं. त्या खूप सुंदर अशा आर्टिस्ट आहेत. आणि हे असं स्वच्छ घर बघितलं ना की खूप छान प्रसन्न वाटतं, मला तरी वाटतं. सगळी साफसफाई झाल्यानंतर आता मी चहा बनवते माझ्यासाठी. मी तसं काही फारसं चहा घेत नाही रोज, म्हणजे की उठल्यावर मला अगदी चहा हवाच आहे, चहाशिवाय माझं आता काहीच होणार नाही असं काही नाही आहे माझं. पण कधीतरी असं वाटतं की नाही आता दमलं आहे आणि छान असा आल्याचा आलं घातलेला एक चहाचा कप हवा आहे ना, तर त्यावेळेस मी चहा घेते. हे माझं किचन आहे, हे देवघर आहे. माझं देवघर हे मला खूप आवडतं, ते सुद्धा मी आज क्लीन करून घेतलं आहे. खरं तर ते खूप पांढरं आहे आणि त्यामुळे मला वेळोवेळी मेंटेन ते ठेवावं लागतं तसं, आणि खूप त्याला जाळ्या जाळ्या आहेत. जेव्हा मी केलं ना ते देव देवघर तर तेव्हा मला असं जाणवलं नाही, पण आत्ता जेव्हा साफसफाई किंवा रोजचं त्याचं मेंटेन करायचं वेळ येते ना, तेव्हा मला असं जाणवतं की मी हे आता हे असं उगाच करून घेतलं, कारण त्याच्यात खूप धूळ जमा येते. ते बारीक बारीक अगदी नक्षी आहे ना त्याच्यावर, त्यामुळे खूपच धूळ येते आणि ते साफसफाई करायची म्हणजे रोजच्या रोज किंवा असं आठवड्याला तर करावीच लागते, नाहीतर त्या धूळ सगळ्या याच्यात साठून राहते. किचनमध्ये तसं मी थोडं थोडं केलेले होते बरण्या वगैरे साफसफाई करून, आणि बा वरून म्हणजे नेहमीसारखा हात फिरतच असतो, त्याच्यामुळे तसं मला नाही वाटत की एवढं काही साफ करायची गरज या दिवाळीसाठी तरी मला आहे किचनमध्ये तरी. आता इथे मी चहा बनवला आणि आता मी पिणार आहे तो चहा.
आता मी छान फ्रेश झाले सगळं साफसफाई करून. हॉल केलं आधी, किचन मी आधीच केलं होतं क्लीन थोडंसं, आणि त्यानंतर बेडरूम केलं, बाथरूम वगैरे पण सगळं केलं क्लीन. आणि आता छान पहिले चहा घेते. मी रेग्युलर बेसिसवर चहा नाही पित, मला कॉफी जास्त आवडते, पण कधीतरी असं काय बोलू असं हे येतं की नाही आज छान आलं घातलेला चहा प्यायला पाहिजे. खरं तर दिवाळीची साफसफाई मला करणं एकटीने इझी गेलं, कारण मी रेग्युलर बेसिसवर क्लिनिंग होत असतं माझ्या घरामध्ये, की फक्त दिवाळी आली आहे म्हणून क्लीन केलं पाहिजे असं नाही. मी जसं आधी पण म्हणाले की माझ्याकडे दोघंजणं येतात क्लीन करायला, आम्ही बोलवतो त्यांना. तर त्या तसं वर्षातून दोन ते तीन वेळा माझी एकदम डीप क्लिनिंग ज्याला म्हणतो ना तशी साफसफाई होत असते. आणि वरचेवर हात तर आपण महिन्याच्या महिन्याला फिरवत असतो क्लिनिंगमध्ये. बेसिकली काय करायचं दिवाळीच्या साफसफाईसाठी, जसं खूप स्ट्रेस येत असेल तुम्हाला तर सरळ माणसं बोलवा घरी, मदत घ्या. जर तुम्हाला बाहेरून मदत नाही मिळत आहे किंवा घेता येत नसेल तर घरातल्या लोकांना सांगा की हे काही मी एकटीचं काम नाही आहे, हे बाकीच्यांनी सुद्धा मदत करायला हवी आहे. बरं, आता असं अगदीच अपरिहार्य कारणं असतात, आता जसं की माझं होतं की नाही आज म्हणजे एकटीच आहे, कोणीच नाही करायला, तर थोडं थोडं करा आणि प्लॅन करा तुम्ही काय साफसफाई करायची आहे त्याचं. जी गोष्ट आपण वर्षभरात एकदाही वापरलेली नसते ना, सरळ उचला, टाकून द्या. बऱ्याचदा असं होतं आपण फुकटच्या बरण्या बरण्या जमवत असतो, बाटल्या जमवलेल्या असतात, काही आलं की आपण ठेवून देतो. बऱ्याच मला ही सवय होती पूर्वी, पण लक्षात आलं की नाही, हे काही म्हणजे सतत ते कोंबून कोंबून कचरा होतो घरात आणि मग नंतर ते आता ह्याचं काय करायचं असं होऊन जातं. त्यापेक्षा वेळच्या वेळेस तुम्ही तो कचरा काढा. कपडे होत नसतील नंतर होतील, नंतर जेव्हा व्हाल बारीक ना तेव्हा नवीन घ्या. होतील म्हणून ठेवून आपण, म्हणजे मी बघितलं की लोक इतके जुने जुने कपडे ठेवलेले असतात, आपण एवढं पुन्हा बारीक नाही होत की म्हणजे आता जर मी कॉलेजचा विचार केला तर मी कॉलेजमध्ये वेगळी होती, आत्ता वेगळी होती माझ्या मुलीच्या जन्माच्या आधी, आणि आत्ताचं वजन वेगळं आहे. तर ठीक आहे, जसं हळूहळू वजन कमी होईल तसे कपडे होतील ते, पण तितके वर्ष आपण नाही ठेवू शकत, तो पसारा राहून जातो, साठून जातो. ते काढून टाका. किंवा जुन्या काही बेडशीट आहे, जुनी मुलांची खेळणी तुटलेली असतात, उचला. चांगल्या स्थितीत असतील तर कोणाला तरी डोनेट करा. अगदीच फाटकं तुटकं कोणाला द्यायचं नाही. फाटलेलं असेल काय असेल फेकून द्या. किंवा कोण बोहारीण वगैरे येते, आता तर ते सुद्धा येत नाहीत भांडीवाले वगैरे, सोसायटीमध्ये पूर्वी यायचे, देऊन टाका, फेकून द्या, सरळ उचला आणि फेकून द्या. उगाच कुठल्या गोष्टीत जीव अडकवून ठेवायचा नाही. आणि जर तसं केलं तरच तुमची साफसफाई नीट होईल. आणि रेग्युलर बेसिसवर साफसफाई केली तर मला नाही वाटत तेवढं त्रास होईल. आता मुंबईतली घरं तशी काही खूप मोठी नसतात की अगदीच हे आहे, जे जे अगदी छान ज्यांचं मोठं घर आहे, ऐसपैस घर आहे, त्यांना अर्थात लागणार हेल्पिंग हँड. पण आपल्याला मुंबईत तेवढं काही लागेल असं मला नाही वाटत. तर आता बघूया आता अजून पुढे काय करायचं आहे. आता सध्या तरी वाजलेत सव्वा सहा. चहा पिते छान, जरा वेळ बसते, इतका वेळ हे केलंय काम, थकली मी आता. तर घराची साफसफाई तर झालेली आहे. बेडरूम पण मी पूर्ण क्लीन करून घेतलं, तसंच वाईप करून सर्व. आणि तो हेच तुटलं, वायपरचा दांडाच तुटला पूर्ण. पण ठीक आहे, मी ते लॉकडाऊनमध्ये घेतलं होतं जेव्हा कोणी बाई वगैरे नव्हती आपल्याकडे लादी पुसायला, तर रोजचं काम थोडं सोपं व्हावं म्हणून ते वाईप घेतलं होतं. ठीक आहे. तर दिवाळीचं साफसफाई झाल्यावर दुसरा प्रश्न येतो की काय कपडे घालायचे आता? मला तर दिवाळीमध्ये फक्त तीन दिवस तसं सुट्टी आहे की, कारण मी वर्किंग आहे आणि त्याच्यामुळे मला फक्त फ्रायडे सुट्टी आहे, सॅटर्डे सुट्टी आहे आणि संडे तर आहे, भाऊबीज आहे संडे. तर मला वाटतं रवी शुक्रवारी हे आहे, काय ते लक्ष्मीपूजन आहे, शनिवारी बहुतेक दिवाळीचा पाडवा आहे आणि संडे भाऊबीज आहे. तर तीन दिवस काय कपडे घालायचे, तर दोन दिवसाचं माझं सॉर्ट झालेलं आहे. तर एक साडी आहे ती मला बरेच दिवसांपासून घ्यायची होती, पण माहीत नाही मला असं थोडं हे वाटतं की असे ऑफबीट कलर कसे घ्यायचे विकत. तर पण लकीली माझ्या सासूबाईंकडे एक तशी साडी होती, नवीनच होती. माझ्या नंदेच्या लग्नानिमित्त काही साड्या मागवल्या होत्या, त्याच्यातली एक होती. आता आमचं रिसेंटली शिफ्टिंग झालं तर त्याच्यात होती, तर मी ती घेतली एक साडी. छान अशी क्रीम कलरची साडी आहे, गोल्डन, आणि त्याला रेड किंवा असं गोल्डन मरून असं बॉर्डर आहे, हे पाहिलं तर. तर ही एक साडी आहे आणि पदर पूर्ण असा भरलेला आहे रेड कलरचा. तर ही एक साडी आहे, तर ती मी नेसेन दिवाळीतल्या एखाद्या दिवशी. तर ब्लाऊज सुद्धा शिवून आलेला आहे, त्याच्यावरचा ब्लाऊज पूर्ण ब्रोकेटचा आहे ब्लाऊज. मला फार मला स्वतःला ना असं फार टिकल्या किंवा असं ते हाताला वगैरे लावतात ना नाड्या किंवा असं खूप सारं लेस आणि असं झगझगीत मला नाही आवडत फारसं. मी फक्त मागे नॉट लावून घेते, कारण ब्लाऊज माझे शोल्डर्स थोडे असे आहेत, असे स्ट्रेट नाही आहेत, उतरते असल्यामुळे कधी कधी ब्लाऊज उतरण्याची शक्यता असते, म्हणून एक नॉट लावून घेतली की सेफ असतो आपण. तर हे सिम्पल प्रिन्सेस कट असा ब्लाऊज आहे माझा आणि मागून सुद्धा मी असा चौकोनीच गोळा, पुढून पंचकोनी आहे. सो असं काय म्हणू आपण, प्लेन आहे. आणि मला वाटतं जितकं तुम्ही प्लेन ब्लाऊज घालाल तितकं चांगलं वाटतं. मला स्वतःला ते खूप असं झगझगीत नाही आवडत. <laughs> प्रत्येकाची चॉईस असते. दुसरी एक साडी आहे, ही साडी पण माझ्या सासूबाईंनीच मला गिफ्ट केली आता दिवाळीसाठी. माझ्या दिरांचं दुकान आहे वसईला, साई कृपा म्हणून, तर तिथून त्यांनी या साड्या आणल्या. तर ही महेश्वरी आहे, इतकी सुंदर आहे, टोमॅटो रेड म्हणू शकाल, पूर्ण असं लाइनिंग आहे. हा काठ आहे, हा वरचा काठ आहे आणि हा खालचा काठ आहे. हा थोडा मोठा आहे, म्हणजे पाहाल तर तुम्ही एवढा एवढा मोठा काठ आहे आणि पदर असा आहे, टिश्यू पदर आहे आणि असा गोल्डन असं आहे. तर ह्या साडीतला ब्लाऊज मी ॲज it is ठेवला, कारण म्हटलं बघूया नंतर काय शिवता येईल, घाईघाईत अगदीच नको, तर म्हणून हा ॲज it is blouse शिवला आहे. मी एक वेगळा असा प्लेन कपडा घेतला सेम रंगाचा आणि ह्याला फक्त मी हाताला अँकरिंग करून घेतलंय. ह्याला अँकरिंग बोलतात. सो तसं अँकरिंग करून घेतलंय ब्लाऊजला. बाकी अत्यंत प्लेन आहे, गोल गळा आणि प्रिन्सेस कट असं मी शिवलेलं आहे. आता दागिने का त्याच्यावर आपण घालू तसंच ते लुक तर मी दिवाळीचे तुमच्यासोबत शेअर करीन. मोस्टली गोल्डच घालतो आपण दिवाळीत, लक्ष्मीपूजन वगैरे असेल तर घरी. जर काही वेगळं फॅन्सी घेतलं किंवा काही असलेलंच घरातलं काही घातलं तर मी नक्कीच दाख दाखवेन तुम्हाला. पण काही काही दागिन्यांचे ऑप्शन्स पण मी तुम्हाला दाखवेन नंतरच्या ब्लॉगमध्ये की तुम्ही साड्यांवर कसं काय घालू शकता दिवाळीसाठी रेडी होताना. ठीक.